मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. कार्यकर्त्यांनो, महानगरपालिका निवडणूक जिंकायची असेल तर सूक्ष्म नियोजन करा. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाचे नाशिक शहराध्यक्ष श्री रंजनभाऊ ठाकरे यांचे प्रतिपादन. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नामदार अजितदादा पवार पक्षातर्फे येथील मौली हॉल येथे पदाधिकाऱ्यांचा सुसंवाद मेळावा आयोजित करण्यात आला. त्याप्रसंगी श्री रंजनभाऊ ठाकरे बोलत होते. व्यासपीठावर ज्येष्ठ नेते नाना महाले, बाळासाहेब पाटील, श्री अंबादास खैरे, संजय खैरनार, महिला अध्यक्षा सौ योगिता आहेर, मच्छिंद्र माळी, सद्दाम शेख, किसन खताळे, सौ संजीवनी जाधव आदी उपस्थित होते.
असेल, होल्डिंग असेल, आपण जे केलेलं काम आहे हे जर लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर आपल्याला त्या माध्यमातून जावं लागेल. आता महापालिकेची निवडणूक आलेली, एका प्रभागामध्ये जीवन भाऊ ॲव्हरेज किती मतदान आहे? 35 ते 45 हजारापर्यंत मतदान आहे. 35,000 लोकांपर्यंत तुम्हाला वैयक्तिकरित्या पोहोचलं पाहिजे आणि त्यासाठी तुमची तयारी काय? आणि म्हणून आजची बैठक संपल्यानंतर आपण प्रत्येक वॉर्ड वाईज बैठका घेणार आहे आणि त्या बैठका घेत असताना त्या ठिकाणी आपण योग्य प्रकारचं मार्गदर्शन त्या ठिकाणी वरिष्ठ नेत्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करणार आहे. कारण आपल्याला जर 35 आणि 40 हजार लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल म्हणजे कमीत कमी 40 बूथ त्या ठिकाणी तुमचे असतील. 40 बूथला 40 बूथ एजंट पाहिजे. 40 बूथला प्रत्येक बूथवर मध्ये ॲव्हरेज 1000 जर मतदान असेल तर 1000 मतदारांपर्यंत पोहोचण्याची त्या उमेदवाराची व्यवस्था काय आहे? आणि म्हणून तिथं आपण आता निरीक्षक वॉर्ड वाईज नेमतोय, वॉर्ड वाईज बैठका करणार आहे आणि मग जो कोण उमेदवार त्या ठिकाणी अशा पद्धतीची यंत्रणा त्या ठिकाणी उपस्थित करून दाखवेल त्याच्या उमेदवारीचा खरं तर श्रेष्ठ श्रेष्ठींकडे आम्ही त्या ठिकाणी त्याची शिफारस करू.
या सुसंवाद मेळाव्याचे आयोजन सातपूरचे विभागीय अध्यक्ष श्री जीवन रायते, सरचिटणीस विकास सोनवणे आणि पोपटराव जेजूरकर यांनी केले.
सिडको असेल, सातपूर असेल, 80% कामगार बंधू भगिनी या ठिकाणी राहतात. इंडस्ट्रीवर आपण त्या ठिकाणी अवलंबून आहोत आणि आपण पक्षाच्या वतीनं इथून मागेही या भागातील नागरिकांची सेवा करण्याचं काम पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी वेळोवेळी त्या ठिकाणी आपण करत आलेलो आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षाचा झेंडा येणाऱ्या 2026वर आपण कसा महापालिकेवर चढवू शकू याचं अभ्यास आपल्याला आजपासूनच सुरू करावा लागेल. इथे येऊन फक्त आपण सांगितलं आम्ही इच्छुक आहोत, पण त्या एवढ्या याच्यानी होणार नाही. रात्रंदिवस एक करावं लागेल, घरोघरी जावं लागेल, याद्या कराव्या लागतील, बूथ कमिट्या काय आहेत हे बघावं लागेल.
गेल्या गणेशोत्सवामध्ये बऱ्याच पक्षांचे विविध ठिकाणी होर्डिंग होते, स्वागताचे होते, शुभेच्छांचे होते. त्याच्यामध्ये आपल्या म्हणजे तिथं सातपूरची नाही गोष्ट घेते, पण पूर्ण शहरामध्ये आपल्या बऱ्याच आपल्या पक्षाचे पदाधिकाऱ्यांनी होर्डिंग लावले नव्हते. पण आगामी काळामध्ये येत्या 8 दिवसामध्ये नवरात्र उत्सव आहे, हा तुमच्यासाठी चांगला, जे कोणी इच्छुक असतील त्यांना सगळ्यांना चांगलं आहे की प्रभागामध्ये एक 8-10 होर्डिंग लावले तर तुमचा पण चेहरा लोकांपर्यंत पोहोचतो, लोकांना तुम्ही ओळखीचे होता.
यावेळी परिसरातील काही युवकांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. या सुसंवाद बैठकीस सातपूर विभागीय अध्यक्ष जीवन रायते, सरचिटणीस विकास सोनवणे, पोपटराव जेजूरकर, मच्छिंद्र माळी, राधाकृष्ण पंडित, पंकज भांबेरे, कैलास सानप, सौ आशाताई बंधुरे, सौ स्वप्ना माळी, सौ निलिमा जेजूरकर, शरद सांगळे, भावेश निर्वाण, मधुकराबा मौले, क्रांती पालवे, सद्दाम शेख, विजय तुपलोंडे, शिवाजी मटाले, दादा निगळ, प्रकाश दिवे, सुनील गुंजाळ, सुरेश भाबड, दिलीप निमसे, ज्ञानेश्वर कचवे, शिवनाथ साबळे, समाधान भामरे, सौ आशाताई बंधुरे, देवेंद्र डिकम, ज्ञानेश्वर क्षीरसागर, जगदीश पाटील, रावसाहेब आयरे, सुनील आयरे, तात्या क्षीरसागर, कैलास सानप, प्रतीक महाजन, बबलू खैरनार, केतन महाजन, ओम विस्पुते, निलेश माळी, महेंद्र क्षीरसागर, वसंत खोत्रे, अनिल देवरे, ज्ञानेश्वर आयरे, संजय मालचे, संदीप नेरपगार, यशवंत खोटरे, शिवाजी ठाणगे, भूषण जाधव, मधुकर माळी, भाऊसाहेब माळी, ज्ञानेश्वर आयरे, मधुकर देसले, गोरक्षर क्षीरसागर, प्रशांत माळी, सुखदेव आव्हाड आदी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार आणि ज्येष्ठ नेते तथा मंत्री छगनराव भुजबळ यांनी केलेल्या विकास कामांची नागरिकांपर्यंत माहिती पोचवावी असे यावेळी वक्त्यांनी सांगितले. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.